तर चॅनल तुमचं नवीन आहे आणि तुम्ही कंटेंट बनवताय, परंतु तुमच्या चॅनलवरती व कंटेंटवरती व्ह्यूज येत नाही, तर काळजी करू नका मित्रांनो. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 5 किंवा जास्त त्याच्यापेक्षा प्रॅक्टिकल टिप्स सांगणार आहे, जे मी स्वतः वापरणार आहे आणि सोबत तुम्ही माझ्या पण तुम्ही वापरू शकता, जे तुम्हाला 0 सबस्क्रायबरपासून ते तुमचा चॅनल ग्रो करू शकतील. तर राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं की नाव आहे creator sarpanch आणि मी होस्ट कृष्णा तुमचं सहर्ष स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. हा चॅनल खास सबस्क्रायबरसाठी आहे, जे क्रिएटर्स आहेत, बिगिनर्स आहेत आणि जे यूट्यूबवर करिअर बनवण्याचं स्वप्न बघत आहेत. जर तुम्ही 0 सबस्क्रायबरपासून सुरू करत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मग आपण पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग सुरुवातीला सगळ्यात मोठा मिस्टेक क्रिएटर्स करतात ते म्हणजे टॉपिक वारंवार बदलणे. यामध्ये अशी एक गोष्ट आहे की अल्गोरिथम, जे यूट्यूबचं जे अल्गोरिथम आहे त्या अल्गोरिथमला कळलं पाहिजे की तुमचा कंटेंट कोणासाठी तुम्ही बनवताय आणि कोणत्या निशसाठी बनवताय. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही youtube tips marathi किंवा असे यूट्यूब टिप्स आणि मराठीमध्ये जर कंटेंट बनवत असाल तर तुम्ही कंटेंट तो फक्त त्या विषयावरतीच बनवा, त्या विषयाला सोडून किंवा म्युझिकमध्येच म्हणा, कुकिंग, व्लॉग्स असे कंटेंट टाकू नका. त्याच्यामुळं तुमच्या चॅनलला पण ग्रो होण्यास थोडी वेळ लागतो, पण पर्टिक्युलर तुम्हाला जशी ग्रोथ पाहिजे तशी ग्रोथ मिळत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की असे 5 सेटिंग्स जे तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात आपला चॅनल पुढे पुश करण्यासाठी. चला तर मग आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मी तुम्हाला असे 5 सेटिंग्स सांगतो, त्याच्यामध्ये तुम्हाला यूट्यूब तुमचा चॅनल कसा बूस्ट करायचा आणि तुमच्या यूट्यूब चॅनलला ग्रोथ मिळेल हे तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये कळेल. सगळ्यात पहिल्या अगोदर तुम्हाला यूट्यूब स्टुडिओमध्ये येतात. काही लोकांना म्हणजे यूट्यूब चॅनल स्टार्ट करतात पण यूट्यूब स्टुडिओ सेटिंग्स नाही माहीत असतात. तर चला तर मग आता इथे सेटिंग्स आहे, त्या सेटिंग्समध्ये तुम्हाला सर्वप्रथम जायचं आहे. सेटिंग्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला अपलोड डिफॉल्ट्स इथे जायचं आहे. मग अपलोड डिफॉल्ट्स गेल्यानंतर मी इथे जी विजिबिलिटी आहे ते इथे प्रायव्हेट आणि अनलिस्टेड ह्या दोन्हीपैकी तुम्हाला एक सिलेक्ट करायचं आहे. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करता, जर तुमच्या जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये काही कॉपीराईट कंटेंट किंवा मटेरियल जर असेल तर यूट्यूब तुम्हाला मेलद्वारे सूचित करतो की तुमच्या ह्याच्यामध्ये असं असं कंटेंट आहे आणि ते तुम्हाला माहिती होते. अगर तुम्ही डायरेक्ट पब्लिक करून अपलोड केला तर तुमच्या चॅनलला स्ट्राईक देखील मिळू शकते आणि हे एक चांगली बाब नाही आहे. मग त्याच्यानंतर याचा एक दुसरा एक फायदा आहे की जर तुम्ही प्रायव्हेट आणि अनलिस्टेड केलात तर यूट्यूब अल्गोरिथमला म्हणजे तुमचा कंटेंट काय हे थोडंफार प्रोसेस करायला वेळ भेटतो आणि प्रोसेस केल्यानंतर तुमचा अल्गोरिथम म्हणजे यूट्यूबचा अल्गोरिथम तुमच्या व्हिडिओला बूस्ट करू शकतो. हे एक त्याचा पर्याय आहे, एक महत्त्वाची बाब. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जायचं आहे ॲडव्हान्स सेटिंग्समध्ये. ॲडव्हान्स सेटिंग्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे जी कॅटेगरी आहे, इथं मी एज्युकेशन म्हणजे माझं यूट्यूब चॅनल मी यूट्यूब टिप्स ट्रिक्स रिलेटेड शिकवतो, त्याच्यामुळे मी इथं एज्युकेशन सिलेक्ट केले. तर इथं आहे ऑटोज अँड व्हेकल्स आहे, कॉमेडी आहे, एज्युकेशन आहे, एंटरटेनमेंट आहे, फिल्म ॲनिमेशन. म्हणजे फिल्म आणि ॲनिमेशन म्हणजे तुम्ही ॲनिमेशन रिलेटेड जर काही व्हिडिओ वगैरे बनवत असाल तर तुम्ही तर हा ऑप्शन सिलेक्ट करतो. गेमिंग म्हणजे तुम्हाला कोणते PUBG वगैरे, फ्री फायर असे काही ऑनलाईन गेम्स वगैरे खेळत असाल आणि किंवा वॉक थ्रू गेमिंग जर करत असाल तर तुम्ही हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. मग त्याच्यानंतर आहे how to style, music वगैरे. म्हणजे म्युझिकमध्ये तुम्ही एखादे कोणते गाणे गात असाल तर हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. मग किंवा पेट ॲनिमल्स किंवा ॲनिमल्सबद्दल किंवा जनावरांबद्दल तुम्ही काही माहिती देत असाल तर हा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. हे झालं. इथं ह्याच्यानंतर एक महत्त्वाचा पर्याय जो येतो, जे देखील मी देखील ऑन केला आहे. आता मला हे ऑफ करावं लागेल, तर मी ऑफ करतो आहे. Show how many viewers like this video, हा एक खूप इम्पॉर्टंट बाब आहे. तुम्हाला हे ऑप्शन अनटिकच करावं लागेल, कारण की याचं रिझन आहे की लोक म्हणजे व्ह्युअर्स जे असतात, सॉरी, व्ह्युअर्स जे असतात ते तुमच्या व्हिडिओला लाईक्स किती यावरून तुमचा व्हिडिओ पाहतात किंवा असं हे करू शकतात. जर तुम्ही हा ऑप्शन टर्न ऑफ केला तर म्हणजे व्ह्युअर्सला कळणार नाही की तुमच्या व्हिडिओला किती लाईक आहे किंवा ते तुमचा व्हिडिओ लाईक करू शकतात. म्हणजे ह्याचा एक अजून एक फायदा आहे की जास्त लाईक्स जर भेटले तर YouTube algorithm तुमचा व्हिडिओ जास्त पुश करू शकतो. म्हणजे जास्त लाईक्स म्हणले तर is equal to more YouTube promotion, algorithm promotion. हे झाले. मग त्यानंतर तुम्हाला असे करायचे, सेव्ह करायचं. हे झाल्यानंतर हे झालं तुमचे थोडंफार थोडक्यात माहिती. मग ह्याच्यानंतर अजून एक ऑप्शन आहे, मी तुम्हाला सांगतो. मग तुम्हाला यायचं आहे चॅनलमध्ये. चॅनलमध्ये आल्यानंतर मग ते ॲडव्हान्स सेटिंग्स आहे. ॲडव्हान्स सेटिंग्समध्ये तुम्हाला हे जे आहे no set this channel has not made for kids हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही किंवा लहान मुलांच्या रिलेटेड जर काही बनवत नसाल तर तुम्हाला हा ऑप्शन सिलेक्ट करा. हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंग करू शकता वगैरे. ह्या तुम्हाला ऑप्शननी तुम्हाला हे भेटू शकतं. म्हणजे जर तुम्ही हा ऑप्शन सिलेक्ट नाही केला तर कमेंट्स वगैरे लाईव्ह स्ट्रीमिंग तुम्हाला लिमिटेड भेटू शकते. हा एक पर्याय आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही हे सिलेक्ट करा, no this is not made for kids. आणि सगळ्यात लास्ट जो ऑप्शन आहे third party training, allow third party companies to train AI models. म्हणजे जर तुम्ही हा जर ऑप्शन टिक केला तर किंवा समजा कोणी कोणच्या AI वेबसाईटवर जरी काय असे सर्च करत असेल how to get views वगैरे काही, तर ह्या ऑप्शन टिक केल्याने AI तुमचा व्हिडिओ म्हणजे सजेस्ट करू शकतो. ह्याचा एक बेनिफिट होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला हे करायचं असेल तुम्ही हा ऑप्शन टिक करू शकता. मी हा टिक करत नाही. तर चला तर मित्रांनो, हे होते सगळे टिप्स जे की मी तुम्हाला सांगितले आहे. हे सगळे टिप्स तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर अशी मला खात्री आहे. तुम्हाला कोणते टिप्स युजफुल वाटले हे मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही यूट्यूबवर सिरियसली ग्रो व्हायचं ठरवलं असेल तर हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दर आठवड्याला असेच व्हॅल्युएबल व्हिडिओज मराठीतून फक्त तुमच्यासाठी. तर मग मित्रांनो, बेल नोटिफिकेशन आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ जसे पब्लिश होईल तसं मिळून जाईल. कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका की तुम्ही याच्यामधली कोणती सेटिंग आधी वापरली होती का नाही. तर चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. तर चला तर मग अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद आणि शुभेच्छा. जय महाराष्ट्र.